नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण तोंडाची चव वाढवणारा अतिशय चटपटीत असा पदार्थ बनवणार आहोत, तोही अतिशय झटपट आणि सोप्या पद्धतीने. चला मग, रेसिपी झटपट आहे, त्यासाठी वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचे पीठ, एक वाटी गव्हाचे पीठ, त्यानंतर एक वाटी ज्वारीचे पीठ आणि एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. हे सर्व पीठ आपल्याला चाळणीने व्यवस्थित असे चाळून घ्यायचे आहे. पहा, या ठिकाणी आपण तीनही पीठ समप्रमाणात घेऊन व्यवस्थित असे चाळून घेतले. आता यामध्ये घालूया एक चमचा जिरे, सोबतच एक चमचा हळद, त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता आपल्याला इथे एक वाटण बनवायचे आहे, त्यासाठी घेतलेलं आहे लसूण, हिरवी मिरची आणि भरपूर अशी कोथिंबीर. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, यामध्ये थोडंसं मीठ टाकून मिक्सरला बारीक वाटून घेऊया. आता हे वाटण या पिठामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. जसं जसं लागेल तसं तसं पाणी टाकून मध्यम अशा स्वरूपाचं आपण हे पीठ मळून घेऊया. पीठ जास्त घट्टही मळायचं नाही आणि जास्त पातळही नाही मळायचं, जरासं मीडियम स्वरूपाचं मळून घ्यायचं आहे. पहा, व्हिडिओमध्ये दिसते त्या स्वरूपाचं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता मळून घेतलेलं पीठ आपल्याला पाच मिनिटाकरता भिजवून ठेवायचं आहे. आता इथे आपण कोरडं पीठसुद्धा घेतलेलं आहे. आता लगेचच या पिठाचे आपण बघा या आकाराचे गोळे बनवून घेऊया. आता हे बनवून घेतलेले गोळे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत. पहा, मध्यम आकाराचा गोळा बनवून घेतलेला आहे आणि चपातीच्या आकाराप्रमाणे याला आपल्याला लाटून घ्यायचं आहे. छान एकसारखं असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. गरजेप्रमाणे यावरती आपण कोरडं पीठ लावून याला लाटून घेऊया. पहा, आपण याची चपाती लाटून घेतली. त्यानंतर सुईच्या मदतीने व्हिडिओमध्ये दिसते त्या पद्धतीने याला कट करून घेतलेला आहे. याचे त्रिकोणी आकारामध्ये कट केलेले आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊ शकता. आता किंवा मग तुम्ही असे प्लेन छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा याच्या बनवू शकता आणि मध्यभागी याला छोटंसं होल पाडून घेऊ शकता. याच पद्धतीने आपण या सर्व पुऱ्या लाटून घेऊयात. आता या लाटून घेतलेल्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. यासाठी पहा, कढईमध्ये अगोदरच तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये पुरी सोडून आपण छान अशी याला सोनेरी लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. पहा, पुऱ्या अगदी मस्त अशा तळल्या जातात. काही भागांमध्ये याला धपाटेसुद्धा म्हणतात, तर काही भागामध्ये याला तिखट पुऱ्या अशा म्हणतात. आता याच पद्धतीने आपण ह्या सर्व पुऱ्या छान तळून घेऊया. इथे पाहू शकता, पुरी अगदी मस्त टम्म अशी फुललेली आहे. गॅस मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅसवरतीच ही पुरी छान अशी आपण तळून घेऊयात. पहा, इथे पुरीला रंग अगदी मस्त आलेला आहे. याच पद्धतीने आपण इथे राहिलेल्या सर्व पुरी म्हणजेच हे धपाटे तळून घेऊयात. हे धपाटे तुम्ही थापूनसुद्धा बनवू शकता. पहा, इथे आपले सर्व हे धपाटे किंवा मग तिखट पुरी तळून झालेली आहे.
पहा, दिसायला सुद्धा अगदी सुंदर दिसते आणि चवीला तर अगदीच अप्रतिम लागतात. महत्त्वाचं म्हणजे या पुऱ्या तुम्ही प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. अगदी तीन ते चार दिवस आरामशीर टिकतात, अजिबात सुद्धा खराब होत नाही. तसेच जर तुमच्या तोंडाला चव नसेल, आजारपणातून तुम्ही उठला असेल तर एकदा या पुऱ्या नक्कीच खाऊन पहा. खूप मस्त लागतात आणि तोंडाची सुद्धा अगदी चव वाढवतात. अतिशय झटपट अशा तयार होतात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हणतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि आपला घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. चला मग बाय बाय.